सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाला जमलेले सोसायटीतील सर्व सदस्यांना महाराष्ट्र दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. की महाराष्ट्र दिवस का साजरा केला जातो याबद्दल थोडक्यात मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असेल. तर महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत आणि ते 5 विभागात सामील झालेले आहेत: कोकण, मराठवाडा, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र. तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. 1 मे ह्या दिवशी महाराष्ट्र दिनाबरोबरच आंतरराष्ट्रीय कामगार दिवस ही साजरा केला जातो. यांनी सुद्धा एक चळवळ सुरू केली होती, ती 1989ला आंतरराष्ट्रीय लेवलवर मान्यता मिळाली. स्वतंत्र महाराष्ट्राच्या मागणीसाठी झालेल्या आंदोलनात एकूण 106 आंदोलक हुतात्मा झाले. महाराष्ट्राच्या पायाभरणीत अनेक थोर संत, राजे, देशभक्त, समाजसुधारक यांचे योगदान मोलाचे आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून ती भारताची आर्थिक राजधानी आहे. हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात सर्व शाळा, महाविद्यालये व शासकीय कार्यालयामध्ये अतिशय आनंद व उत्साहात साजरा केला जातो. यानिमित्त मी इथे आमच्या सेक्रेटरी मॅडमला विचारलं की जसं मुलांना आपण संस्कृती देण्यासाठी वेगवेगळे दिवस साजरे करतो, तर आपल्या सोसायटीत 1 मे हा महाराष्ट्र दिवस साजरा करणार आहात का? तर तेव्हा त्यांनी मान्यता माझी आणि घेतली आणि तशा प्रकारे आम्हाला मदत केली. आणि तसंच सर्व लिव्हिंग टीमनी सुद्धा आम्हाला सर्व सजावटीसाठी जी मेहनत केली त्यांची सुद्धा मी इथे आभार मानते. आणि अशा प्रकारे आपल्या ह्या मातृभूमीत की ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. तर अशा प्रकारे इथे मी माझे दोन शब्द संपवते. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.